एल एफ एल एस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशीसाठी जयंत पाटील आज ईडी समोर हजर होणार आहेत. ईडीनं त्यांना चौकशीसाठी दुसऱ्यांदा समन्स बजावलं होतं. ईडीनं नोटीस देऊन पाटील यांची बदनामी चालवली असल्याचा आरोप करत राष्ट्रवादीनं देखील आंदोलनाची तयारी केली आहे. सांगलीहून आलेले राष्ट्रवादी कार्यकर्ते आज ईडी समोर आंदोलन करण्याची शक्यता आहे आणि याशिवाय इस्लामपूर सांगली इथे ईडी आणि भाजप विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आहे. आजच्या चौकशीमध्ये काय निष्पन्न होणार आणि जयंत पाटील यांच्या विरोधात ईडी काही कारवाई करणार का, याकडे आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. jayant patil ed चौकशीसाठी जाणार आहेत आणि कार्यकर्ते ईडी विरोधात आंदोलन करणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणाली, जयंत पाटील हे आज ईडी चौकशीसाठी जाणार आहेत, काय अपडेट?
आपण सध्या मुंबईच्या राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर उभा आहोत, जिथे मी तुम्हाला परिस्थिती दाखवू शकते. महाराष्ट्राच्या विविध भागातून हे सगळे कार्यकर्ते आज जयंत पाटील यांना समर्थन देण्यासाठी म्हणून आलेले आहेत. राष्ट्रवादीचं हे कार्यालय आहे, ज्याच्या बाहेर मोठ्या संख्येने हे सगळे पदाधिकारी जयंत पाटील यांच्या सोबत आपण असल्याचं सांगतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की जयंत पाटील यांना जाणीवपूर्वक या संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवलं जात आहे. महिला असतील, स्त्री असतील, पुरुष असतील, सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. ताई, तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय तुमचं म्हणणं?
आम्ही सांगली जिल्ह्यातून आलोय.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
या महाराष्ट्राचं एक चारित्र्य आणि चरित्र संपन्न नेतृत्व म्हणून जयंतरावजी पाटील साहेबांच्याकडे पाहिलं जातं. आज जयंतराव पाटील साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेबांचे निष्ठावान लढवय्ये ते आहेत आणि भाजप हा जयंतरावजी पाटील साहेबांना एक नंबरचा शत्रू मानतोय आणि म्हणूनच जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती सूडबुद्धीनं या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. ह्या फक्त सांगली आणि वाळव्यातून आलेल्या महिला नाही, तर माझ्या बाजूला असणाऱ्या नंदुरबारवरून आलेल्या महिला आहेत. महाराष्ट्रातला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी पेटून उठलेला नाही, तर महाराष्ट्रातली तमाम जनता या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि या ईडीला आणि या सरकारला सडेतोड उत्तर दिल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. महाराष्ट्राचं भावी मुख्यमंत्री म्हणून आज आम्ही साहेबांच्याकडे पाहतोय आणि असं पाहत असताना साहेबांच्या वरती कारवाई होते. ज्यांनी गेली अनेक दशकं या राजकारणामध्ये गृहमंत्री, अर्थमंत्री, ग्रामविकास मंत्री अशी जबाबदारीची पदं त्या ठिकाणी सांभाळलेली आहेत, एकही डाग त्या ठिकाणी साहेबांच्या वरती नाही आणि अशा वेळी ही कारवाई होते.
नक्की आपण पाहतोय की यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांच्यावर या पद्धतीनं आरोप जे आहेत ते केले जात आहेत, जाणीवपूर्वक त्यांना अडकवलेलं जात आहे. आपण पाहतो आहोत. कुठल्या भागातून आलात तुम्ही?
मी वाळवा तालुक्यातलं बावची गावचा आहे. मी जयंत पाटील साहेबांचा छोटा कार्यकर्ता आहे. आमचं साहेब चुकीचं कधीही काय करणार नाही आणि जे आमच्या साहेबांच्यावर टार्गेट केलंय ते जर दह्याबा अंबाबा वाटोळ करेल.
नक्की आपण पाहतो त्यांचं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक हे करण्यात आले. आज जयंत पाटील चौकशीला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. तुम्ही सगळेजण इथं जमले, त्याचं कारण काय आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
जे काही जे साहेबांवर आरोप लावले ते चुकीचं आहे, त्याचा निषेध आम्ही सरकारचा करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते उप- या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. जे भाजपचं जे सरकार आहे ते सूडबुद्धीनं आमच्या साहेबांवरती टीका करते, जे आवाज दाबण्याचं काम करते. महाराष्ट्रातील सर्वात आता मोठा भाजपचा विरोधी जे नेते आहेत ते जयंत पाटील पाटील साहेब आहेत. त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे सरकार त्यांच्यावर सूडबुद्धीनं कारस्थान करून काही करून त्यांचा आवाज दाबायचा.
सामोरं जाणार आहेत आणि कार्यकर्ते देखील आता त्यांच्या समर्थनार्थ आक्रमक झालेले पाहायला मिळतात. प्रणाली, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.